श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या वेदना, दुःख क्षमवणारा हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला आहे, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुमच्या अपेक्षा पुढील काळात पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी माऊली तुम्हाला देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, जो अनन्य भावाने आमचे स्मरण करतो त्याचा अवघा भार आम्ही वाहतो, त्याच्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. जो कोणी तुला नेहमी कष्ट करताना दिसतो म्हणून तो यशस्वी ठरतो, कारण जे काही प्रयत्न, कष्ट तुम्ही तुमच्या कार्यात घेत असता त्यामुळेच तुम्ही यशस्वी ठरत असता. देवाला कधीच हे सांगू नका की तुम्ही कंटाळले आहात, तुम्ही त्रासले आहात. त्याऐवजी देवाला म्हणा की देवा, मी पुन्हा कार्य करण्यासाठी उत्साहित आहे. तुम्ही माझे प्रेरणा बनून मला तो उत्साह प्रदान करा, ते आशीर्वाद प्रदान करा आणि मग बघा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, तुझ्या वेदना, तुझ्या अडचणी, तुझे त्रास संपवण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू मला माऊली रूपात पाहू इच्छितोस म्हणून मी तुझ्या वेदना शमवण्यासाठी, दुःख हरण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जेव्हा धीर सोडतोस तेव्हा मी तुझा धीर वाढवण्यासाठी येतो. जेव्हा तू दुःखात असतो तेव्हा मी तुला आनंद देण्यासाठी येतो. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुला कुठलाही मार्ग दिसत नसेल, काहीही करावेसे वाटत नसेल, खूप काही निराशा तुला त्रासून टाकत असेल तर घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे विसरू नकोस. बाळा, तुमच्यासाठी अशक्य काही नाही.
तुझ्या त्या वेदना मला दे. मला हवं तर तुझा मित्र मान, हवं तर मला तुझे एखादे नाते जोड, मला भाऊ मान, मलाच आई मान, मला तुला ज्या काही नात्यात ठेवायचे असेल ते नात्यात ठेव, पण माझ्याशी तू नेहमीच जोडून राहा. बाळा, मला तुझे सांत्वन करायचे आहे, कारण तू माझ्यातूनच निर्माण बाळ आहेस. तू माझा प्रिय आहेस, म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी ओळखही मीच आहे. तुझ्यासाठी निर्णय करणार आहे मीच आहे. तुला जन्मदाताही मीच आहे. माझ्याबद्दल मनात कधीही अविश्वास बाळगू नका. तुम्हाला जे काही प्राप्त आहे त्यात काही त्रास होत आहे तर काही कारणे आहेत, म्हणून काही काळ तुम्हाला तसा काढावा लागला, पण धीर सोडू नका. काही कारणांमुळे मागे सरकू नका. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात येणार आहे. देवदूत तुमच्यासाठी त्या मार्गावर ते घेऊन उभे आहेत जे तुम्हाला हवे आहे. काही त्यासोबत भेटवस्तू देखील तुम्हाला योग्य वेळेवर प्राप्त होणार आहे, ज्या भेटवस्तूंनी तुमच्या मनात आनंद उत्पन्न होणार आहे त्या भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होणार आहे. आशा ठेवा, धीर सोडू नका, पुढील प्रवाहावर विश्वास ठेवा, कारण हा प्रवाह देवाचा आहे, आध्यात्मिक आहे. तुम्ही आध्यात्मिक प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर होय, मी सज्ज आहे असे टाईप करा. देवाचा दिव्य प्रकाश तुम्हाला व्यापून टाकत आहे, त्यामुळे तुमच्यातील अंधकार नष्ट होणार आहे. नकारात्मक विचार सकारात्मक होणार आहेत. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या प्रेम भावना वाढतील, तुमच्यात आनंद निर्माण होईल, तुमच्यातून कष्ट दूर होईल आणि तुम्हाला साहस, प्रगती, आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही जे काही मागत आहात त्यात तुम्हाला विपुलतेचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुम्ही मागील काळात जे काही त्रास सहन केले आहे त्यामागे काही कारण होते, ते आता पूर्णपणे समाप्त झाले आहे. त्यामुळे आता तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे.
तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून तुम्ही अनुभव कराल की तुमच्यात ती सकारात्मक परिवर्तन घडत आहे. तुमच्या वेदना दुःखहरण होत आहे. तुमचे शत्रू आता तुमच्याशी ते वादविवाद करू इच्छित नाहीत, ते तुमच्यापासून लांब जात आहेत. ही सर्व देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. याचा अनुभव जर तुम्ही करत असाल तर होय म्हणून टाईप करा. तुम्ही जेव्हा देवाला प्रार्थना करता तेव्हा मनोभावे एकच मागा की हे देवा, तुम्ही माझे संरक्षण करा, तुम्ही माझ्या सोबत राहा, तुम्ही माझ्या सर्व संकटांचे हरण करा, कारण तुम्हीच एक आहात जे माझे जीवन उच्च स्तरावर नेऊ शकता, माझ्यात जे काही परिवर्तन घडवून आणू शकता. तुम्ही एकच आहात देवा, तेव्हा माझी प्रार्थना स्वीकार करा. मला तुमच्या वाचून कोणीही असे आपलेसे नाही की ज्यांना मी माझे दुःख सांगू शकतो. देवा, तुम्ही एकच आहात जे माझे सोबती आहात, म्हणूनच मी आज तुम्हाला प्रार्थना करत आहे. अशी प्रार्थना देवाला करा आणि तुमच्या इच्छा देवाला प्रार्थनेत सांगा. तुम्हाला जे काही हवे आहे ते प्रार्थनेत सांगा. खूप जणांना कधीकधी खूप एकटेसे वाटू लागते, खूप वेदना दुःख त्यांच्यात असते, पण ते कुणालाही सांगू शकत नाहीत. त्या क्षणाला तुम्ही फक्त देवाजवळ प्रार्थना करा. देव तुमच्यासाठी अनेक मार्ग तयार करतील ज्यावर चालून तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या अपेक्षा आहेत, इच्छा आहेत. कधीही स्वतःला एकटे मानू नका, कारण तो भगवंत परमेश्वर सतत प्रत्येक भक्ताच्या सोबत आहे. त्याचे अनुभव कित्येक भक्तांनी साक्षात घेतले आहे. तुम्हीही मनोभावे प्रार्थना करा, देव तुमचेही ऐकतील आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात प्राप्त होतील. तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्रावर अत्यंत प्रभावी शक्ती आहे. त्यामुळे मनातल्या मनात किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नामजपाने ते प्राप्त करू शकता ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत, इच्छा आहेत. देव म्हणतात, हार मानू नकोस, आशा सोडू नकोस, कारण माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आहेत आणि ते तुझ्या मार्गात पाठवल्या जात आहे. विश्वास ठेवा आणि कार्य सुरू ठेवा. जेव्हा कार्य करणार तेव्हा देवाचे स्मरण नक्की करा. देवाने तुमच्यासाठी ते द्वार उघडले आहे जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे द्वार जेव्हा तुमच्यासाठी उघडल्या जाईल तेव्हा तुम्ही इच्छित असलेल्या गोष्टी तर येतीलच, पण तुम्ही ज्या काही इच्छित नसलेल्याही काही शुभ गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील. तुम्ही न पाहिलेले कधी काही स्थळ पाहाल ज्या ठिकाणी तुम्हाला आनंद मिळेल, असे देव तुमच्यासाठी नियोजन करतील. देव कधीही तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. त्यासाठी होय म्हणा की मी आश्चर्यचकित होण्यासाठी सज्ज आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुमचे कल्याण हो, तुम्हाला आनंदाची प्राप्ती हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.